ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई लागली कळ अगबाई ढगबाई लागली कळ ढगाला उन्हाची केवढी झळ ढगाला उन्हाची केवढी झळ
नारळ नका ना बघू.
थोडी ना थोडकी लागली फार थोडी ना थोडकी लागली फार डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई वारा वारा गरा गरा सो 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 वारा वारा गरा गरा सो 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 ढोल्याला ढोले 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 ढगात ढुम ढुम ढुम
डम डम डम
ढोले ढोले ढगात ढुम ढुम ढुम
डल डल डगात डम डम डम
वीजबाई अशी कशी तोऱ्यावर उभे
वीजबाई अशी काय तोऱ्यावर उभे
वीजबाई अशी कशी तोऱ्यावर उभे
धार पडार.
वीजबाई अशी काय तोऱ्यावर उभे
आकाशाच्या पाठीवर चमचम छडे
आकाशाच्या पाठीवर चमचम छडी
आकाशाच्या पाठीवर चमचम छडे
आकाशाच्या पाठीवर चमचम छडी अगं बाई
अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई खोल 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 जमिनीचे उघडून दार खोल खोल जमिनीचे उघडून दार
हो बाई.
खलकल जमिनीचे उघडून दार
बुडबुड बेडकाची बडबड फार
बुड बडबड फार
बुडबुड बेडकाची बडबड फार
तारा सर जसं करीत तसं करत होत्या.
डुबायला डबक्याचा करूया तलाव डुबायला डबक्याचा करूया तलाव
दुबारा लपक्याचा करूया तलाव
साबू बिबू नको थोडा चिखल लगाव
साबू
साबू बिबू नको थोडा चिखल लगाव
साबू नको
अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई हा धन्यवाद टाळ्या वाजवा.
ढगबाई ढगबाई.